Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर झालेल्या आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात एक शासन आदेश जी आर जाहीर केला होता. या आदेशामध्ये हैदराबाद गॅजेटियर लागू करण्यासोबत मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुलभ करण्यात आली. मात्र सरकारच्या या निर्णयामुळे ओबीसी समाजामध्ये नाराजी पसरली आहे. या पार्श्वभूमीवर आता मंत्री छगन भुजबळ यांनी या शासन आदेशाविरोधात आक्रमक भूमिका घेत सरकार विरोधात थेट न्यायालयात जाण्याचा निर्णय घेतला आहे. येत्या दोन दिवसात छगन भुजबळ मुंबई उच्च न्यायालयात मराठा समाजासाठी काढलेल्या जी आर विरोधात याचिका दाखल करणार आहेत. यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी पत्रकार परिषद घेत जोरदार हल्लाबोल केलाय. सतरा सप्टेंबर आधी कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रक्रिया सुरू करा, अन्यथा पुन्हा मोठा निर्णय घ्यावा लागेल असा इशारा त्यांनी सरकारला दिलाय. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांची मोठी मागणी सरकारने मान्य केली आहे. फक्त मागणीच नाही तर थेट जी आर देखील काढलाय. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळण्यासाठी जरांगे पाटील हे काही दिवसांपासून संघर्ष करत आहेत. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळाल्याचे जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. आता नुकताच जरांगे पाटील यांनी मोठा इशारा सरकारला दिला आहे. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील हे आपल्या लाखो समाज बांधवांसोबत मुंबईत दाखल झाले आणि त्यांनी आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केले होते. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण मिळावे ही त्यांची प्रमुख मागणी होती. शेवटी उपोषणाच्या पाचव्या दिवशी सरकारने त्यांची मागणी मान्य केली आणि मंत्रिमंडळाच्या उपसमितीने जरांगे भेट घेत थेट जी आरच काढला. आठ प्रमुख मागण्यांपैकी जरांगे यांच्या सहा मागण्या सरकारने मान्य केल्या. मात्र मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण दिल्याने ओबीसीचे आरक्षण धोक्यात आल्याने सरकारच्या या निर्णयाला थेट ओबीसी समाज विरोध करत आहे. ओबीसींची नाराजी सरकारवर आहे. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य करत राज्य सरकारने जारी केलेल्या मराठा आरक्षणाच्या शासन निर्णयानंतर ओबीसी समाज आक्रमक झाला आहे. सोबतच ओबीसी नेते एकवटले असून छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार यांनी नाराजी व्यक्त केली आहे. मात्र या शासन निर्णयामुळे ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही अशी भूमिका सरकारने व्यक्त केली आहे. अशाच या मुद्द्यावर आता राज्याचे महसूल मंत्री आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी प्रतिक्रिया देत स्पष्टीकरण दिलं आहे.
बीड जिल्ह्यात लावण्यात येणाऱ्या बॅनरवर अनधिकृत मजकूर गुन्हेगारांचे फोटो छापण्याबाबत बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी आदेश जाहीर केले होते. या आदेश दहा ऑगस्ट रोजी जाहीर करण्यात आला होता. मात्र जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाचे उल्लंघन परळीत केल्याचे दिसून आले आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी असलेला वाल्मिक कराड याचा फोटो ईद ए मिलादच्या शुभेच्छा बॅनरवर तसेच स्वागत कमानीवर झळकल्याचे दिसून आले आहे. या बॅनरवर धनंजय मुंडे यांचा देखील फोटो दिसून येत आहे. विशेष म्हणजे हे बॅनर शहर व संभाजीनगर पोलीस ठाण्याच्या समोरच्या भागातच लावण्यात आले असून येथूनच हाकेच्या अंतरावर नगर परिषद देखील आहे. सह्याद्री बुलेटिन मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. छत्रपती संभाजीनगर शहरात एम डी ड्रग्ज विकणाऱ्या पेडलरच्या घरात पोलिसांना चक्क जादूटोणा करण्यासाठी वापरली जाणारी जनावरांची हाडे तसेच कवट्याची माळ मिळून आल्याने खळबळ उडाली आहे. तर पोलिसांनी त्यांच्याकडून जप्त केलेल्या मुद्देमालात महादेवाची पिंड देखील सापडली आहे. महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना एम डी ड्रग्ज विकणाऱ्या पेडलरच्या घरावर पोलिसांनी छापा मारला असता हा धक्कादायक प्रकार समोर आला. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर करण्यात आलेल्या मराठा आंदोलनानंतर राज्य सरकारने मराठा आरक्षणासंदर्भात शासन आदेश काढला. यामध्ये हैदराबाद गॅजेट लागू करण्यासोबत मात्र मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याची प्रतिक्रिया सोपी करण्यात आली होती. मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर राज्य सरकारने कुणबी दाखले देण्यासंदर्भात शासन निर्णय काढलाय. मात्र या निर्णयाला ओबीसी नेत्यांकडून मोठ्या प्रमाणावरती विरोध होताना पाहायला मिळतोय. दरम्यान काल बीडच्या भोगलवाडीमध्ये ओबीसीचा एल्गार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या ठिकाणी ओबीसीचे नेते लक्ष्मण हाके आणि नवनाथ वाघमारे यांचे आक्रमक भाषण पाहायला मिळाले. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला शरद पवारांचा पाठिंबा होता. मनोज जरांगे छगन भुजबळ यांच्या विरोधात गरळ आखण्याचे काम करतोय असा हल्लाबोल नवनाथ वाघमारे यांनी केला. मुंबईतील कांदिवली पश्चिम परिसरात प्रॉपर्टीच्या वादातून दोन कुटुंबांमध्ये तुफान हाणामारी झाली. लालजीपाडा येथील यादव आणि चव्हाण कुटुंबियांमध्ये जागेच्या ताब्यासंदर्भातील वाद इतका वाढला की त्याचे पर्यवसान हिंसक संघर्षात झाले. या मारामारीत एक पासष्ट वर्षीय वृद्धाचा मृत्यू झाला असून आठ जण गंभीर जखमी झाले आहेत.
गणेश उत्सवाच्या पारंपरिक आणि सर्वात मोठ्या मिरवणुकींपैकी एक मानल्या जाणाऱ्या लालबाग राजाच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान मोठ्या प्रमाणावर चोरीच्या घटना घडल्या. गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी मोबाईल आणि सोनसाखळ्या लांबवल्या. या प्रकरणी काळाचौकी पोलिसांनी तत्पर कारवाई करत एकूण पंधरा आरोपींना अटक केली आहे. पोलिसांच्या म्हणण्यानुसार दहा दिवसांच्या गणेशोत्सवादरम्यान शहराच्या राज्याच्या कानाकोपऱ्यातून आणि अगदी जालना, कोल्हापूर, रत्नागिरी आणि ahmednagar येथूनही मंडपांना भेट देण्यासाठी आलेल्या गणेश भक्तांच्या मोबाईल चोरीपासून सोनसाखळ्याही हिसकावण्यापर्यंत चोरट्यांनी गणेश भक्तांच्या पाकिटांवर डल्ला मारला. सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.